दूध गाई, म्हशी किंवा शेळ्याच देत नाही, तर फॅक्टरीतूनही नकली दूध तयार होते. त्यातून दुधाची टंचाई कधीच भासत नाही. दुधातील भेसळ ही सरकारनेही मान्य केली आहे. मग या भेसळयुक्त नकली दुधाची जीवघेणी परीक्षा कशाकरिता घेता, असा प्रश्न विचारत नागरिकांना यापासून लोकनायक प्रकाश पोहरे यांनी विविध उदाहरणे देत सावध केलंय. लोकनायक पोहरे याबाबत सविस्तर विश्लेषण करताना म्हणाले की देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. या नागरिकांना दुधाचा सरासरी दररोजचा वापर गृहीत धरला तरी दररोज किमान सत्तर कोटी लिटर दुधाची गरज आहे. पण गाई किंवा म्हशींपासून मिळणारे दररोजचे एकूण दूध पंधरा कोटी लिटरच्या आसपास आहे. देशात दूधवाढीकरिता ऑपरेशन फ्लड सारख्या योजना आल्या, पण दूध फारसे वाढले नाही. दुधाचे एवढे उत्पादन कमी असूनही कधीच दुधाची चणचण भासत असल्याचं कोणत्याही ऐकिवात नाही. मग हे दूध येते तरी कुठून, याचा प्रश्न पडू द्या. दूध गाई म्हशीच देत नाही, तर फॅक्टरीतही वेगवेगळ्या घातक रसायनाचा वापर करून नकली दूध तयार केले जाते. याची कबुली सरकारनेही दिली आहे. दूध उत्पादक शेतकरी दुधाच्या भावाकरता संघर्ष करतातच, त्याकडे कोणी लक्षच देत नाही. देशात दुधाचा तुटवडा का भासत नाही, याचे कारण म्हणजे फॅक्टरीत तयार होणारे नकली दूध हेच आहे. बाजारपेठेत दुग्धजन्य पदार्थाचाही तुटवडा भासत नाही. मुळातच दुधाचे उत्पादन कमी असले तरी बाजारपेठेत मिठाई, पनीरचीही कधी टंचाई भासल्याचं दिसलं नाही. चार लिटर दुधापासून एक किलो पनीर तयार होते. बाजारात पनीर तुटवडा भासत नसून ते मुबलक मिळते. बाजारात पनीरचे भावही वाढत नाही. बाजारातील नकली पनीरची विक्री विविध धाडीतून समोरही आली आहे. बाजारात मिठाईचाही तुटवडा कधी भासल्याचं दिसलं नाही. येथेच बाजारातील नकली दुधाची बाजारपेठ किती विस्तारली असून ती सक्रिय असल्याचं स्पष्ट झालंय. भारतात दुधाच्या चहाचे चलन इंग्रजांनी वाढवलंय. लंडनमध्ये कोणीही दुधाचा चहा पित नाही, ते ब्लॅक टी पितात. अनेक राज्यात विना दुधाचा चहा पिला जातो. दूध तापवले तर ते अल्कोहोलिक होते, हे वारंवार स्पष्ट झालंय. शरीरात दुधाकरिता वेगळी पिशवी नाही, ते अन्नासोबतच शरीरातील जठरात जाते. तेथे मिठजन्य पदार्थासोबत दुधाचा संपर्क येत ते फाटते, त्यातून ॲसिडिटी सारखे आजार बळावतात. सोबत किडनी तसेच उच्च रक्तदाबाच्या आजारालाही निमंत्रण दिले जाते. त्यामुळे भेसळयुक्त दुधापेक्षा काळा चहा पिणे आरोग्यास हितकारक असल्याचे लोकनायक प्रकाश पोहरे यांनी स्पष्ट केले. साखरेत फॉस्फरस आहे. विना दुधाचा हर्बल चहा प्या. चीन, जपानमध्येही लोक गरम पाणी पितात. भारतात केरळमधील हॉटेलमध्ये गरम पाणी देतात. दुधापासून जरा जपूनच, असा सल्लाही लोकनायक पोहरे यांनी देत अनारोग्यकारक घटकांपासून शरीराचे आरोग्य जपण्याचे आवाहन केले आहे. म्हणूनच भेसळयुक्त व नकली दुधाच्या वापरामुळे आरोग्यावर होणाऱ्या गंभीर परिणामांचा विचार करता दुधाबाबत जागरूक राहणे आणि पर्याय म्हणून विना दुधाचा किंवा हर्बल चहा स्वीकारणेच अधिक सुरक्षित ठरेल, असे आवाहन करत लोकनायक प्रकाश पोहरे यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने सजग राहण्याचा संदेश दिलाय.